नमस्कार, जय संघर्ष. मी प्रविण वाघ, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. मित्रांनो, मी प्रदेश संजय आळणोर साहेबांनी संघर्ष ग्रुप बनवला आणि मी वेळोवेळी कन्नड ग्रुपला भेट द्यायचो. भेट देता देता 7-8 वर्ष झाले आणि काम चांगल्या प्रकारे चालू होतं. चालू असताना आज पण काम चांगल्या प्रकारे चालू आहे. पण मागे कोरोना काळाला बऱ्याचशा अडीअडचणी आल्या आणि संघटनेला थोडंसं ब्रेक लागला, कारण की माणूस कोरोना काळामध्ये, अशा महामारीच्या काळामध्ये माणूस ग्रासलं जातं. पण आपण काम करत असताना संघर्ष ग्रुप म्हणजे ड्रायव्हर लोकांच्या मदती आणि अडचणी सोडवणे. त्यामध्ये आमच्या ड्रायव्हर लोकांना मदत करणारे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या ड्रायव्हर बांधव आहेतच, पदाधिकारी आहेतच, त्याच्यामध्ये मेकॅनिकल बांधव. पण असं लक्षात आलं की बऱ्याच दिवसापासून संघर्ष ग्रुपचं काम चालूच आहे, पण एक चांगल्या प्रकारे आपण आता नवीन उभारणी केली पाहिजे. जे जुने पदाधिकारी आहेत त्यांना समोर आणलं पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे, कारण की काम होत असताना संघटन वाढतं, बरेचसे प्रॉब्लेम वाढतात, अडीअडचणी येतात. म्हणून आता प्रत्येक ठिकाणी भेट देणं शक्य होत नाही. ज्या ज्या ठिकाणी भेट देणं शक्य होते आम्ही आता मदतीचं काम चालूच आहे चांगल्या प्रकारे. आमचे JD भाई असतील, आमचे पाटील साहेब असतील, आमचे मेकॅनिकल बांधव असतील, आमच्या गावात स्टाफ पण आहे. पण जात असताना यांची 2 मिनटं भेट घेतली. आता मी JD भाईंना आणि पाटील साहेबांना विनंती करतो की आपण आता चांगल्या प्रकारे काम चालू करा. पाटील साहेबांना पण सांगतो की तुम्ही गाड्यांना लोगो लावा, मार्गदर्शन करा, कारण की परिवार व्यतिरिक्त आपला संघर्ष ग्रुपचा सुद्धा एक परिवार आहे. कारण की मदत घेणे आणि मदत पोहोचवणे हे सुद्धा पुण्याचं काम आहे. तर मी JD भाईंना विनंती करतो की आपण 2 शब्द बोला.
आता आम्ही आहे ना संघटनाच्या कामावर थोडं लक्ष देणार आहे, कारण थोडं चालढकल झालेली आहे आमच्याकडून. पण आम्ही याच्यापुढे काम जोमाने करणार आहे, सगळ्यांना एकत्रित करून पुन्हा जोमाने सुरू करणार आहे संघर्ष ग्रुपचं काम. जय संघर्ष.
हे म्हणजे पडद्यामागचे हिरो आहेत. त्यांनी आपल्या संघर्ष ग्रुपसाठी जर गाडी अडचण आली तर स्वतःचा रूमसुद्धा गाडी खराब होणाऱ्या माणसाला ते मदत करतात. आमचे मेकॅनिकल बांधव सुद्धा, ते इलेक्ट्रिशियन तोशीबाई हे सुद्धा चांगलं काम करतात. ते पण रात्री बेरात्री काम करतात. तोशीबाई, आम्ही संघर्ष ग्रुपचं काम करतो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आवडतं आम्हाला. अजून तुम्ही चांगल्या प्रकारे चांगली सुविधा द्याल का?
माझ्याशी जितकं झालं मी तुमच्या ग्रुपसाठी तितकं 24 तास उभा आहे. माझ्याकडून जे पण तुमच्यासाठी सेवा करायचं माझं हे भेटलं तितकं मला जे आहे तर लई हे आहे. म्हणजे मला जे आहे तर स्वाभिमान आहे का तुमचा ग्रुप चांगलं काम करतो आहे आणि मी त्याच्यामध्ये कनेक्टेड आहे. फक्त तुम्ही जे आहे तर मला जे आहे तर जितकं माझ्याशी काम राहिलं, वायरिंगचा असो का किंवा लाईटाचा असो, काय पण असो, मी तुमच्यासाठी संघर्ष ग्रुपसाठी सगळ्या ड्रायव्हर बांधवासाठी उभा आहे.
बिलकुल, धन्यवाद साहेब. आणि असंच प्रत्येक ड्रायव्हरला बी भेटू शकत नाही. माझं नाव तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सहकार्यामुळे तुमच्यापर्यंत आहे. माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे आहे. फक्त तुम्हाला एक विनंती आहे की फोन करत असताना अडी अडचण आली असताना तुमचं कृपया मला फोन केल्यानंतर तुमचं नाव सांगत चला, गावाचं नाव सांगत चला आणि संघर्ष ग्रुप असं तुम्ही प्रत्येक ठिकाणी भेटत चला. लग्न कार्य असेल, कुठे असेल, आणि संघर्ष ग्रुपला ड्रायव्हर लोकांना जोडत चला. जय हिंद, जय संघर्ष.